आणि घरी आम्ही आठ बहिणी असल्यामुळे माझा नंबर सातवा आणि त्यात मुलांचा पगडा जो आहे तो लहानपणापासूनच बिंबवला गेलं की मूल नाही आहे. आजी गेली तेव्हा ऑपरेशन केलं, म्हणजे बघ किती प्रेशर होतं, जॉईंट फॅमिली होती. आणि मुलींना बाहेर पडणं आणि बाहेर सोडणं हे त्यांना अनसेक्युअर वाटतं, त्यामुळे मुलींचं शिक्षण न होता ती मोठी झाली, थोडी वयात आली तर तिला स्वयंपाक, घरचं काम हे सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. नमस्कार, मी रेश्मा. माझा जन्म मुंबईलाच झालेला आहे आणि मी बी एम सी स्कूलमधून शिकलेली आहे. सातवीपर्यंत वाचता लिहिताही व्यवस्थित येत नव्हतं आणि आठवीला प्रायव्हेट स्कूलला जेव्हा ॲडमिशन करायचं होतं त्या शाळा सुटू नये याच्यासाठी मी आठवीला अभ्यास करायला सुरुवात केली. आणि आमच्यासोबत मुंबईमध्ये वेगवेगळ्या कल्चरची, वेगवेगळ्या संस्कृतीची मुलं असल्यामुळे ते कसे पद्धतीने मराठी मीडियमला शिकतायत किंवा शिकताना त्यांना येणाऱ्या अडचणी त्या कशा पद्धतीने फेस करतायत हे मी ऑब्झर्व केलं. आणि त्याच्यानंतर त्यांना येणारे चॅलेंज ते फेस करून अभ्यास करतायत, मग आपल्यालाही करणं तितकंच गरजेचं आहे. आणि त्यानंतर मी आठवीला अभ्यास करायला सुरुवात केली आणि आठवीला अभ्यास करताना वेलांटी कशा पद्धतीने लिहायची ही मी आठवीला स्वतः गिरवून प्रॅक्टिस करून ते फेज पूर्ण केली. दहावीपर्यंत तर मी दिवसरात्र अभ्यास केला असं म्हणावं लागेल. आणि दहावीला वगैरे मी महिला मंडळ स्कूलला होती, गर्ल्स स्कूल होती ती, आणि कुर्ला वेस्टला असल्यामुळे घरापासून जवळ होतं, तिकडे दहावीपर्यंतचं शिक्षण झालं. आरक्षण असल्यामुळे मला चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळालं. रुईया महाविद्यालयातून माझं अकरावी बारावी आर्ट्समधून मी कंप्लीट केलं. त्याच्यानंतर बारावीला जेव्हा जाहिरात लेखनाचा एक प्रश्न होता त्याच्यात मी बॉटलची जाहिरात खूप सुंदर पद्धतीने लिहिली होती आणि ते पेपर सुरू असतानाच मला एवढं हसायला आलं की आमचे सुपरवायझर येऊन विचारत होते की तू का हसतेस. आणि हसणं हा मूळचा माझा जन्मसिद्ध हक्क असल्यासारखं मी नेहमी हसतच असते आणि एखादा जोक झाला की त्याच्यावर हसायलाच हवं, कारण जोकला वाईट वाटायला नको म्हणून. तर मग सुपरवायझर आल्या आणि त्यांनी विचारलं की का हसते, तर जाहिरात जी होती ती मी त्यांना दाखवली आणि जाहिरात बघितल्यानंतर त्यांनी मला सजेस्ट केलं की जाहिरात विभाग आपल्याकडे आहे, तू बी एम एमला ॲडमिशन घेऊन बघ. तर मी त्याच दिवशी अश्लेषा रांगणेकर म्हणून आमच्या एच ओ डी होत्या, त्यांना मी भेटले आणि लगेच बारावीच्या एक्झामनंतर मी बी एम एमला ॲडमिशन घेतलं. बी एम एमला ॲडमिशन घेतल्यानंतर माझा आवाका ऑटोमॅटिक वाढला. रुईयाचं कल्चर इतकं चांगलं आहे की वेगवेगळ्या कल्चरची असतील, वेगवेगळ्या बॅकग्राऊंडने आलेली मुलं आम्हाला एकत्र राहायला आणि शिकायला मिळाली. पाळीचा विषय जो होता तो मला तिथे आम्ही डॉक्युमेंटरीज पाळीच्या विषयाचे बघितले. म्हणजे पाळी या विषयावर घरी कधी बोललं जात नव्हतं किंवा ऐकलं, वेगवेगळे प्रश्न जे असतील त्याच्यावर चर्चा होत नव्हती. असे काही प्रश्न असतील त्याच्यावर चर्चा असेल, ग्रुप डिस्कशन्स असतील, या रुईयामधून होत गेल्या. त्यामुळे फ्रेंड सर्कल वाढलं, शिक्षकांसोबतच्या चर्चा वाढल्या. बी एम एम उत्तम प्रकारे मी पार पाडल्यानंतर मी सलाम बॉम्बे फाउंडेशनला जॉईन केलं. त्याआधी इंटर्नशिप मी पाणी फाउंडेशनमध्ये करत होते. सलाम बॉम्बे फाउंडेशनसोबत काम करताना शिक्षण याच्यासाठी महत्त्वाचं वाटलं कारण बी एम एम स्कूलची मुलं असतील, गव्हर्मेंटची प्रायव्हेट स्कूलची जी मुलं असतील किंवा झोपडपट्टीतली वस्तीतली मुलं असतील मुंबईतली, त्यांना अनेक प्रश्न होते. आणि त्यात कोरोना आल्यानंतर कोरोना काळातसुद्धा मी त्यांच्यासोबत काम केलं. सलाम बॉम्बे फाउंडेशन टोबॅको कंट्रोलसाठी काम करते आणि त्याचसोबत मुलांच्या सेक education च्या डेव्हलपमेंटसाठी सुद्धा काम करते. आणि ते काम करत असताना मुलांना येणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या सोडवण्यासाठी सुद्धा अनेक प्रयत्न केले जाऊ लागले. मग मुलांच्या रायटिंग स्किलमधून असतील, फोटोग्राफीतून असेल, आम्ही ते प्रश्न लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. एक एक्झिबिशन मला आठवतं आम्ही केलेला, मुंबई कॉन्ट्रोवर्स कशी आहे. मुंबईत राहणारे दोन गट आहेत, एक उच्च वर्ग आहे आणि एक लोअर वर्ग आपण असं म्हणू शकतो, जो कम त्याला दर्जा कमी लेखला जातो समाजाच्या दृष्टीने असं आपण म्हणू शकतो. तर मग हे दोघांमधली जी दरी आहे त्या मी फोटोंमधून घेण्याचा प्रयत्न केला आणि फोटोंसाठी आम्ही अख्खी मुंबई पालथी घातली. फोटोंच्या या दृष्टिकोनातून मला फोटोग्राफीमध्ये इंटरेस्ट येऊ लागला. आणि घरी आम्ही आठ बहिणी असल्यामुळे माझा नंबर सातवा आणि त्यात मुलांचा पगडा जो आहे तो लहानपणापासूनच बिंबवलं गेलं की मूल नाही आहे आपल्या घरात, म्हणजे मूल असणं किती महत्त्वाचं आहे हे त्याच्यातून बिंबत गेलं. पण मुली असणंसुद्धा कमी नाही हे त्याच रोषाने स्वतःमध्ये बिंबवणं आणि त्याच रोषाने समाजासमोर उभं राहणं मी ठरवून टाकलं. आणि मी फोटोग्राफी शिकले. फोटोग्राफी शिकताना अनेक चॅलेंजेस आले. लोकं म्हणायचे की फोटोग्राफी मुलं करतात तर तू का ह्या गोष्टी करण्यासाठी पुढाकार घेते, पण मी थांबले नाही. मी मासिक पाळीवर फोटोशूट केलं आणि मासिक पाळीवर फोटोशूट करताना अनेक विरोध झाला की अशा फोटो दाखवणं किंवा अशा फोटोंचं शूट करणं हे चुकीचं आहे, कारण हे समाजाकडून लपवलेली गोष्ट आहे किंवा न दाखवणारी गोष्ट आहे, ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे. पण अद्याप मी ते प्रोजेक्ट माझा सुरूच ठेवलेला आहे आणि तो थांबावा असं मला वाटत नाही, कारण ज्या गोष्टी सोशलाइज झाल्या पाहिजे त्याच्यासाठी माझा प्रयत्न असावा, यासाठी मी फोटोग्राफी कंटिन्यू केलेली आहे ती. आणि असेच वेगवेगळ्या विषयावर मी फोटोग्राफी करते. फोटोग्राफी करताना मी वेगवेगळे थीम ठेवले होते. तर माझ्याकडे तेवीस थीम मी रिटर्न फॉर्मॅटमध्ये ठेवलेले की मला तेवीस थीम शूट करायचे आहेत. तर एका स्कूलमध्ये पाळी आल्यामुळे पाणी नाही दिलं असं झालं आणि देवाऱ्यात वगैरे सोडत नाहीत असं आहे. तर माझी मैत्रीण आहे, तिच्या घरी मी गेलेली जेव्हा, तर ती तुळशीच्या झाडांना वगैरे पाणी घालते असं आहे आणि ती मंदिरात वगैरे जाते. तर असे जे स्टोरीज होते जे युनिक होते त्या स्टोरीज मी घेण्याचा प्रयत्न केला. आणि डेली लाईफ जी आहे मुलींची आणि पाळीच्या दरम्यान तिला येणारे प्रश्न जे आहेत ते कवर करण्याचा मी प्रयत्न करते. आणि मी याच्या तुमच्या माध्यमातून आवाहनसुद्धा करेल की अशा काही महिला असतील ज्या पाळी त्यांना एक्सप्लोअर करायची आहे फोटोच्या माध्यमातून, तर त्यांनी नक्कीच संपर्क करावा माझ्यासोबत. आणि असे चॅलेंजेस बरेच आले की त्याला विरोधसुद्धा झाला, घरातून सुद्धा विरोध झाला, नातेवाईकांकडून सुद्धा विरोध झाला, पण मी थांबले नाही. हा विरोध सध्या असा सध्या असा आहे की बाबांचा फोन मला येतो हल्ली की गावी आपला कार्यक्रम आहे आणि तू गावी ये. तर हा जो बदल आहे हा बदल मी माझ्या घरच्यांसोबत राहून करू शकले आणि फोटोग्राफी आता त्यांनीच ॲक्सेप्ट केलेली आहे माझी. तर वेगवेगळ्या प्रश्नांना घेऊन मी फोटोग्राफी करत असते आणि सध्या मी जिल्हा परिषद ठाणे येथे जनसंपर्क अधिकारी म्हणून काम करते. तर ग्रामीण भागातले वेगवेगळे जे प्रश्न आहेत, पाणी प्रश्न असतील, कुपोषण असेल, शिक्षण असेल, या सगळ्या फील्डमध्ये जे काही प्रचार प्रसिद्धीचं काम आहे जिल्हा परिषदेचं, त्याच्यातून जे काही चांगल्या गोष्टी आहेत, ज्या योजना असतील, कार्यक्रम असतील, ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सध्या माझ्याकडून सुरू आहे. आरक्षण महत्त्वाचंच आहे, कारण आरक्षण जर मिळालं नसतं तर मी रुईयासारख्या महाविद्यालयात शिकू नसते शकले आणि तेवढा जर आत्ता जर फी बघितली बी एम एमची तर लाखोंनी आहे आणि ती फी भरणं शक्य नसतं. आणि फीस तर असतेच, पण सोबत एज्युकेशनल मटेरियल असेल, झेरॉक्स कॉपीज असतील, पुस्तकं असतील, याच्यासाठी भरमसाठ पैसा लागतो. तर ह्या सगळ्यांसाठी आरक्षण असणं आणि गरीब कुटुंबातील मुलांना एक स्पेस मिळणं ही तितकीच आवश्यक बाब आहे असं मला वाटतं. जर रुईया महाविद्यालयात माझं शिक्षण झालं नसतं आणि जर इतकी चांगली मंडळी मला लाभली नसती तर आज मी इथेसुद्धा नसते. हे क्षेत्र तर खूप चॅलेंजिंग आहे, वेळेचं भान नसतं, त्याच्यानंतर पैसे मिळतीलच याचीही शाश्वती नसते, खूप कमी बजेटमध्ये राबवून घेतलं जातं आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने पण विचार करावा लागतो. ग्रामीणला कधी गेलो तर गाडीची व्यवस्था होईल का, राहण्याची व्यवस्था होईल का, आपण ज्यांच्यासोबत राहतोय ते सुरक्षित असतील का, आपल्याबद्दल काय विचार करत असतील, असे अनेक प्रश्न भेडसावत असतात. आणि त्यामुळे स्वतःला खंबीर करणं आणि स्वतःला त्या कामासाठी उभं करणं आणि ते सक्सेसफुल करणं हे चॅलेंजिंग आहे. त्यामुळे येऊ नये असं तर मी म्हणणार नाही, तुमचं ऑलवेज welcome असेल. ज्या नव्या मुली इथे येऊ पाहतात त्यांनी त्या पद्धतीने स्वतःची तयारी करावी. मला हे सांगायला आवडेल की शासकीय कार्यालयामध्ये गेली दोन वर्ष मी आहे, तर माझे सहकारी जे असतील, माझ्या सहकारीमध्ये शिपाई, driver, security, I S officers, अधिकारी हे सगळे आहेत. आत्तापर्यंत इन्सेक्युअर होईल अशी एकही बाब माझ्या म्हणजे फिजिकली असेल, मेंटली असेल, अशी एकही बाब अशी नाही आहे की मला प्रेशराईज करते. तर ह्या सगळ्यांचं मी तर पहिल्यांदा आभार मानू इच्छिते. आणि सेकंड टर्म अशी आहे की आपणही त्या लेवलने तयारी करणं हेही तितकंच गरजेचं असतं. बघा, प्रत्येकाचा विचार करण्याचा जो पॉईंट ऑफ व्ह्यू असतो तो प्रत्येकाचा अँगल वेगळाच असतो. मला एखादा नवीन माणूस जर भेटत असेल तर तो त्याच्या पद्धतीने माझ्याकडे बघणार, तो कशा पद्धतीने विचार करावा हे मी त्याला नाही सांगू शकत. तर असे विचारणारे आहेत किंवा भेटणारे आहेत. माझी बोलीभाषा जी आहे ती कैकाडी भाषा आहे आणि ती बोलीभाषा जरी वेगळी असली ना तरी ऑफिसमध्ये असेल, कुठे बाहेर असेल, मी घरी घरचा फोन आला की मी त्याच भाषेत बोलायला स्टार्ट करते. मग तेव्हा त्यांचा प्रश्न पडतो की अरे तू वेगळ्या भाषेची आहेस का, मग तुझा धर्म कोणता आहे, तुझं गाव कोणतं आहे, अशा अशा पद्धतीने अनेक प्रश्न विचारले जातात. पण आपण किती त्याचा इम्पॅक्ट पाडून घ्यायचा हेही आपल्यावर ठरलेलं असावं असं मला वाटतं. आणि जर असं विचारलं तर त्या गोष्टींना टाळताही यायला हवं. आपल्या टोनवरून, आपल्या बोलण्याच्या स्टाईलवरून सुद्धा लोकांना कधी कधी ते खटकू शकतं, ते जज केलं जाऊ शकतं.
तुमच्या इकडे जज केलं जातं.
पण प्रत्येक वेळेस आपण त्या मुद्द्याकडे प्रश्नार्थ न करताना अशी काही लोकं असतात हे पण मान्य करणं तितकंच गरजेचं वाटतं मला. ही मूळची भटकी विमुक्त समाजातून आलेली लोकं आहेत आणि यांचं जे मायग्रेशननुसार ना हे वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतर झाले आहे. जसे सोलापूरला आहेत, धारावीला आहे, कुर्ल्याला आहेत, परत तेलंगणाला आहेत, गुजरातला आहेत, असे वेगवेगळ्या ठिकाणी ते स्प्रेड झालेले आहेत. तर यांचं ना शिंदींच्या पानापासून झाडू बनवणं, टोपल्या बनवणं असं ते काम होतं आधी. पण आता शेती नाही आहे किंवा गावाकडे राहणं नाही आहे, बेरोजगारी असल्यामुळे किंवा तिकडे कामं नसल्यामुळे लोकं मुंबईकडे शिफ्ट झाले आहेत. मग मुंबईत मिळाल ते काम ते करायला तयार होतात. तर माझेच बाबांचं जर सांगायला गेलो ना, मुंबईला आल्यानंतर त्यांनी वॉचमॅनचं काम केलं, साफसफाईचं काम केलं, तशी कामं मिळत गेली आणि त्याच्यानंतर ते उदरनिर्वाह त्यांचा होत गेला. कुटुंबाला हातभार लावण्यासाठी आईने शिंदीची पानं जी होती ती गावावरून म्हणजे नांदेडवरून मुंबईला आणली आणि मग ते तिने ती सेल केलं. आताही आईला आम्ही शांत बसायला जर सांगितलं तर ती शांत बसत नाही, ती काम आत्ताही ती करते. आणि मुंबईत शिंदीच्या पानाचे जे झाडू असतात ते मुंबईला दिवाळीला ना लक्ष्मीपूजनाला वापरले जातात, तर ते ती काम करते. तर तिचं तिची कला जी आहे ती जपावी आणि ती टिकावी याच्यासाठी आम्ही तिला आता सध्या बंद करा वगैरे असं नाही सांगत, तिचं वय जास्त आहे पण ती आवडीने करते आणि आम्ही आवडीने ते एक्सेप्ट केलं आहे.
कैकाडी समाजामध्ये शिक्षणाचं म्हणजे आता बघ ना, तू आता शिकली एवढी, तर मला थोडंसं आश्चर्य वाटतं आणि आश्चर्य आणि चांगली गोष्ट आहे. म्हणजे माझ्या पण गावामध्ये काही असा समाज होता, म्हणजे ते तुझं ते ब- हे कोंबड्याचं खुराड विणायचं, अशा बऱ्याच गोष्टी करायचे ते.
हां हां येस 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 येस
हां, तर तेवढं बघून मला म्हणजे अं, चांगलं वाटतं बुवा तू शिकली चांगली. हं? तर अं, खूप कमी शिकतात तुमच्या समाजामध्ये.
हो, शिक्षणाचं प्रमाण खूप कमी आहे तिकडे, पितृसत्ताक पद्धतीचं वर्चस्व जास्त आहे आणि
तर हां,
ते सगळ्यात समाजात आहे तसं.
मुलींना आणि मुलींना बाहेर पडणं आणि बाहेर सोडणं हे त्यांना अनसेक्युअर वाटतं. त्यामुळे मुलींचं शिक्षण न होता ती मोठी झाली, थोडी वयात आली तर तिला स्वयंपाक, घरचं काम हे सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात आणि ते ऑटोमॅटिक जबाबदारी तिच्यावर दिली जाते. पहिली जर मुलगी असेल आणि दुसऱ्या नंबरला जरी लहान बाळ जन्माला आलं तर ते कसं सांभाळायचं त्याचं इनडिरेक्टली गायडन्स तिला दिलं जातं, म्हणजे सांभाळण्याची पूर्ण जबाबदारी तिला दिली जाते. आणि त्याच्यातून आई पण असेल किंवा मोठं होणं असेल ना, ती मुलगी ऑटोमॅटिक डेव्हलप होत जाते. आणि जर तिला बाहेरचं जगच नसेल माहीत तर ती त्या घरातच खुश असते, त्या चार भिंतींमध्येच खुश असते. आणि बाहेरचं जग न माहिती असल्यामुळे किंवा शिक्षणाचं व्हॅल्यू तिला तिच्यापर्यंतच नस नसतं पोचलेलं सगळ्या गोष्टी, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी त्याच्यातच गुरफटत राहतात असं आहे.
म्हणजे आता म्हणजे तुमच्या समाजात तुला वाटतं का म्हणजे शिकतायत असं काही म्हणजे दिसतं का तुला ते काय?
हो, आता मुंबईला शिफ्ट झाल्यामुळे ना बरीच लोकं मुंबईत असल्यामुळे तिकडे आता education चं प्रमाण वाढतं आहे आणि बरीच आमचे जे कलिग आहेत आमच्या नातेवाईकामध्ये, तर ते काही बँकेत आहेत, काही प्रायव्हेट कंपनीला आहे, गव्हर्मेंट सेक्टरला आहेत, पोलीस खात्यात आहेत, तसे आहेत. पण अजूनही जसं पाहिजे तसा झालेलं नाही आहे, डेव्हलपमेंट झालेली नाही आहे अजून पण. तर त्याच्यासाठी खूप वेळ लागेल. कोणताही बदल हा लगेच होत नाही, त्याच्यासाठी ठराविक पिरियड लागतो आणि ते हळूहळू बदल होईल. आणि education चं महत्त्व आता इतकंच वाढलं आहे की आमच्या घरची सगळी मुलं असं आहे की त्यांना तरी चांगलं शिक्षण मिळावं यासाठी प्रयत्न सुरू आहे. असं तिकडे राहणाऱ्या, मुंबईत राहणाऱ्या आणि एवढ्या चांगल्या हाय क्लास लोकांमध्ये राहणाऱ्या असल्यामुळे आता असं वाटतं की अरे education चं इम्पॉर्टंट आहे, कारण मुलं काहीतरी पुढे जाऊन करू शकतात आणि त्यांचं भविष्य बदलण्यासाठी पॅरेंट्ससुद्धा स्वतः प्रयत्न करत आहेत. तर मग होप की बदल होईल. माझ्या कुटुंबाबद्दल सांगायचं झालं तर इंटरेस्टिंग फॅक्टर आहे, आम्ही आठ बहिणी आहोत. आठ आठ बहिणी आहोत आम्ही. आणि नांदेडला असताना बिलोली तालुक्यात दुष्काळग्रस्त पट्टा आहे हा. जॉईंट फॅमिली होती आमची. मुलगा न झाल्यामुळे अजून एक अजून एक अजून एक करता करता आजी वारेपर्यंत आठ मुली झाल्या आणि आजी गेल्यानंतर ऑपरेशन करण्यात आलं. आणि आठ मुलींना वाढवायचं काम हे खूप जबाबदारीचं होतं. सोसायटी काय म्हणते या गोष्टीकडे कधी कधी दुर्लक्ष पण करावं लागतं म्हणा, की आठ मुली आहेत तर लग्न करून टाका पटापट. मग लग्न करून प्रश्न सुटतात का?
त्या आठ मुली होत्या ते म्हणजे त्याचं पाठीमागचं कारण आजी होतं का?
तर असं पण सांगितलं गेलं बाबांना की जर तुमच्या वाईफकडून मुलीच जन्माला होई होत होत आहेत असं असेल तर तुम्ही दुसरं लग्न करा. म्हणजे सायन्स आपण इतकं पुढं गेलं असं सांगताना सुद्धा सोसायटीमध्ये अजूनही या गोष्टी होतात. तर मग ह्या असं होत असताना आजी गेली तेव्हा ऑपरेशन केलं, म्हणजे बघ किती प्रेशर होतं, जॉईंट फॅमिली होती. तर आम्ही आठ बहिणी आहोत. मग आठ मुलींना वाढवणं ही खूप जबाबदारीचं काम आहे आणि त्याच्यात सोसायटीचं प्रेशराईज असतंच की आठ मुली, आता एक मुलगी जरी असेल तरी त्या मुलीला वाढवताना अनेक प्रश्न विचारले जातात. वयात आली आहे, मोठी झाली आहे, लग्न करून टाका असं सांगितलं जातं, तिचं शिक्षण थांबवा, या सगळ्या गोष्टी होत असतात. पण आठ मुलींना वाढवताना बाबांना पण चॅलेंज होतं की मुलींना वाढवायचं कसं. मग जसे स्थळ येत गेले तसं लग्न वगैरे करून दिलं गेलं. पण लग्न केल्यानंतर सुद्धा प्रश्न सुटले का किंवा मुली सुखी आहेत का असं न न होता ते त्याच समाजामध्ये लग्न करून दिल्यामुळे इतर प्रश्न अनेक वाढत गेले आणि त्यानंतर असे डिसिजन्समुळे किंवा या सगळ्या परिस्थितीमुळे त्याच्यातून कुठेतरी अवेअरनेस पण येत गेला की या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत किंवा आपण स्वतः मुली मुलं हा भेदभाव न करता माणूस म्हणून वागवलं पाहिजे, हे कुठेतरी बिंबत गेलं. आणि जिथे मला कॅमेरासाठी विरोध होत होता की फोटोग्राफी मुलं करतात, आज चक्क मला गावी एखादा कार्यक्रम असेल तर फोटो चांगले येतील, तू गावी ये असं निमंत्रण असतं. तर <laughs> ही माझ्यासाठी खरंच चांगली आणि महत्त्वाची बाब आहे. असा बदल जसं मी सांगितलं आधी पण की बदल एक दिवसात होत नसतो, त्याला वेळ लागतो आणि वेळ द्यावा लागतो आणि ज्या बदलांसाठी आपण प्रयत्न करत असतो ते बदल होण होणारच असतं आणि त्याच्यासाठी जर आपण प्रयत्नशील असलो तर ते होणारच. त्यामुळे कोणताही बदल असेल तर त्याला वेळ द्यावा लागतो, तेवढा वेळ अपेक्षित असतोच.